नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, कालच आपण पाहिलं की वीस पॉईंट सात अपडेट आला आणि त्या अपडेटमध्ये चार प्रकारचे बदल झाले. तर त्याच्यातील एक बदल मी तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितला आणि जो दुसरा बदल आहे तो खूप महत्त्वाचा आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बालकाचा सर्वांगीण विकास, त्याचा शारीरिक विकास हा व्यवस्थित व्हावा, त्याला आहारासोबत लसीकरण देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे प्रत्यक्षामध्ये लसीकरण दिलं जातं पण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये भरलं जात नाही, त्याच्यामुळे ते काम आपलं अपूर्ण दिसतं. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण लसीकरण आता नवीन आपण आधी मध्ये भरत होतो, परंतु आता जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला वरच ते लाभार्थी लसीकरण हे मॉड्यूल आलेलं आहे आणि याच्यामध्ये जाऊन तुम्हाला अगदी लसीकरणाची पूर्ण माहिती ही मिळणार आहे. पण त्याच्यासाठी भगिनींनो तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला तर तुमचं नक्कीच लक्षात येणार. आणि आणखी एक गोष्ट सांगून देते की लसीकरण भरत असताना आपल्याला कुठल्याही प्रकारची घाई करायची नाही, कारण की जर तुम्ही घाई केली तर लसीकरण एकदा नोंदवलेलं आपल्याला परत बदलवता येत नाही. ते आधीपासून आहे, आता देखील तोच बदल म्हणजे आता देखील त्याच पद्धतीने आहे. फक्त आपल्याला या मॉड्यूलमध्ये जाऊन बघायचं आहे आणि लसीकरण आपलं भरणं अनिवार्यच आहे. त्याच्यामुळे आता आपण ह्या मॉड्यूलवर क्लिक करणार आणि ह्या मॉड्यूलवर क्लिक करून आता आपण लसीकरण भरून घेणार. अशा पद्धतीनं पेज ओपन होतं. तर आपल्याला माहिती आहे की गरोदर माता त्याच पद्धतीने शून्य ते सहा महिने, सहा महिने तर तीन वर्ष, तीन ते सहा अशा चारही मॉड्यूलमध्ये आपल्याला लसीकरण हे भरायचं असतं. त्याच्यामुळे आपण आता आधी गरोदर माता ह्या मॉड्यूलला आपण क्लिक करणार. ह्या मॉड्यूलमध्ये जाऊन आता आपण लसीकरण कसं भरायचं गरोदर मातेचं हे देखील भरणार. आणि त्याचसोबत एक गोष्ट सांगून देते की आपण तीन महिन्यापर्यंतचं लसीकरण भरू शकतो. त्याच्यामुळे जर तुमचं जुनं राहिलं असेल तर ते आता भरता येणार नाही, परंतु आता कमीत कमी तीन महिन्याचं लसीकरण तुमचं जेवढं असेल तेवढं तुम्ही ज्या तारखा मला असं वाटतं आठ फेब्रुवारीपर्यंतच्या तारखा अपेक्षित आहेत त्याच्यामध्ये, तर त्या लगेच पूर्ण भरून घ्या, जेणेकरून याच्यानंतर जे येणारं लसीकरण आहे ते तुम्ही रेग्युलर भरत चाला. पण आता तीन महिन्यापर्यंत म्हणजे आठ फेब्रुवारीपर्यंतच्या तारखेचं लसीकरण तुमचं जेवढं बाकी असेल, जे झालं असेल ते तुम्ही चारही मॉड्यूल बघा आणि त्याच्यामध्ये तुम्ही भरून घ्या. आता आपण गरोदर मातेचं लसीकरण पाहणार. थोडा बदल झालेला आहे पण त्याच्यामुळे आपल्याला काम करायची दिशा एकदम सोपी होणार आहे. सगळं मराठीत आहे, त्याच्यामुळे तुम्ही लसीकरण आरामात भरू शकता. तर बघा, जर तुम्ही इथं पाहिलं तर प्रेग्नंट वुमन गरोदर माता, तर यांचं हे लसीकरण आपण पाहत आहोत. तर देणे बाकी म्हणजे ह्या महिन्यामध्ये देणं बाकी हे कुठल्याच गरोदर मातेचं नाही. पूर्ण झाल्यामध्ये तीन आणि ड्यू, ओव्हर ड्यू, ओव्हर ड्यू म्हणजे अपेक्षित तारखेपेक्षा त्यांचं खूपच दिवस हे मागे चाललं म्हणजे पुढे चाललं गेलं की त्यांच्या अपेक्षित तारखेपेक्षा ते खूपच ओव्हर म्हणजे खूप जास्त दिवस त्यांचे वर पडून गेले, लसीकरण देण्याच्या अपेक्षित तारखेच्या खूप पडून गेले असा त्याचा अर्थ होतो. तर आता आपण बघणार आहोत की तुम्ही पाहिलं की देणे बाकी म्हणजे भेट देणे बाकी म्हणजे जे लसीकरण द्यायचं आहे ते बाकी नाही. तर आता आपण पूर्ण झालेलं हे तर हे बघू. याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला हे पूर्ण झालेलं लसीकरण दिसणार. तुम्ही बघू शकता ग्रीन टिक आहे, पूर्ण झालं पूर्ण झालं, तर असं तुम्हाला इथं दिसणार. आणि हे झाल्यानंतर मग आता आपल्याला बघून घ्यायचं आहे ओव्हरड्यू. आपल्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. हा ओव्हरड्यूचा आकडा आपल्याला आता काही दिवस आपला दिसेल, परंतु जर रेग्युलर लसीकरण भरणार तर आपल्याला ओव्हरड्यू दिसणार नाही. तर आता ओव्हरड्यूमध्ये जाऊन आपल्याला बघायचं आहे. आता आपण ओव्हरड्यूला क्लिक करणार. तर बघा तुम्ही ओव्हरड्यूला क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर बघा ज्या पूर्ण झालेल्या माता आहेत त्याच्यासमोर लाल हे आलेलं नाही, तर हे फक्त आता पूजा मोरे ह्या मातेच्या समोर आलेलं आहे, कारण तिचं लसीकरण हे भरायचं बाकी आहे. तर आता आपण त्या पूजा मोरे याच्यावरच क्लिक करणार. हिच्या नावासमोर क्लिक केल्याबरोबर आपल्याला या पद्धतीनं पेज ओपन होणार. मग आपल्याला काय करायचं आहे तर त्या मातेचं लसीकरण भरून घ्यायचं. त्याच्यासाठी तुम्हाला ओव्हरड्यू याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केलं म्हणजे या पद्धतीनं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीनं पेज ओपन झालं, या पद्धतीनं पेज ओपन झालं का मग इथं आपल्याला दिनांक टाकून घ्यायची. तर इथं दिनांक टाकून घेत असताना आपल्याला ह्या कॅलेंडरच्या याच्यावर क्लिक करायचं आहे. तर आपल्याकडे आज मी सात तारखेला व्हिडिओ करत आहे, त्याच्यामुळे सात मेचं कॅलेंडर तुम्हाला दिसणार. म्हणजे तुम्ही आज केलं तर आजचं तारीख दिसणार, उद्या केलं तर तुम्हाला आठ मे दिसणार. तर बघा मग आपल्याला काय करायचं आहे आता ह्या मातेला खरोखर लसीकरण उशिरा झाल्यामुळे त्या मातेचं लसीकरण हे उशिरा झालेलं असल्यामुळे मी बघा ह्या ॲरोला क्लिक करणार आणि ज्या महिन्याला ते दिलेलं आहे त्या महिन्यापर्यंत मी ॲरो नेणार. इथं क्लिक करून महिन्याचा ॲरो हा नेता येतो. तर बघा त्या मातेला दहा फेब्रुवारीला लसीकरण झालं, तर मी फेब्रुवारी महिन्याला ॲरो क्लिक करून आला आणि तुम्ही बघू शकता की फक्त फेब्रुवारी महिन्यापर्यंत, ते पण आठ, जर तुम्ही आज भरणार तर आठ तारखेपर्यंत भरता येईल. आणि जर तुम्ही म्हणजे तुमचे जर लसीकरण आठ नऊ तारखेच्या दरम्यान असेल तर, आणि जर समजा तुम्ही उद्या हे पोषण ट्रॅकरला भरणार तर ते तुमची आठच्या ऐवजी नऊ फेब्रुवारी तारीख दाखवणार. आणखी एक पुढे दिवस जर केला तर दहा फेब्रुवारी दाखवणार. जर तुमचं योगायोगाने आठ किंवा नऊ तारखेच्या दरम्यान जर लसीकरण झालं असेल, आठ तर एकोणतीस फेब्रुवारीच्या दरम्यान जर तुमचं लसीकरण असेल तर तुम्हाला ह्या तारखांमध्ये ते भरता येणार. म्हणून लगेच भरा, जेणेकरून तुमचं लसीकरण हे अपूर्ण राहणार नाही. आणि त्याच्यानंतर ओकेला क्लिक करायचं. ओकेला क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर त्या मातेचं दहा दोन दोन हजार चोवीस हे पहिले लसीकरण झालेलं असेल. अशा पद्धतीने लगेच दुसरं टी डी तिचं जे झालेलं आहे तर त्याच्यावर क्लिक करून आपण ते देखील या पद्धतीने भरून घेऊ. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने अठरा मार्चला लगेच झालेला आहे आणि त्याच्यानंतर ते सादर करायचं आहे. इथं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तारीख भरल्यानंतर सादरवर क्लिक करायची आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर त्या मातेचे दोन लसीकरण हे झालेले आहेत. तिसरं लसीकरण त्या मातेचं झालेलं नाही, ती माहेरी चालली गेली, त्याच्यामुळे मला तिचे दोन लसीकरण ते झाले ते मी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये टाकले आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलं.
त्याच्यानंतर आपण आता जर पाहिलं तर त्या मातेचं ह्या पद्धतीनं ओव्हरड्यूमध्ये राहणारच, कारण की त्या मातेचं एक लसीकरण बाकी. एक लक्षात ठेवा, ओव्हरड्यूचा आकडा का कमी झाला नाही, कारण की त्या मातेचं संपूर्ण लसीकरण टाकलं गेलं नाही, त्याच्यामुळे ओव्हरड्यूचा आकडा हा वाढला नाही, परंतु पूर्ण झाल्यामध्ये तीनचा चार आकडा झाला, कारण की थोडं का प्रमाणात कसं नाही त्या मातेचं भरलं गेलं, परंतु इथला लाल आकडा जो आहे तो गेलेला आहे. अशा पद्धतीने गरोदर मातेचं झालं. जर तिचं पूर्ण झालं तर इथं ओव्हरड्यूचा आकडा हा आला नसता, म्हणजे पाच राहिल्या असत्या आणि एक माता कमी झाली असती. इथला आकडा चार जो आहे तोच. तर हे झालं गरोदर मातेच्या संदर्भात. आता आपण पाहणार आहोत सहा म शून्य ते सहा महिने ह्या वयोगटातील लाभार्थ्याचं एक उदाहरण आपण पाहणार आहोत. आता आपण ह्या मॉड्यूलवर क्लिक करणार, तर त्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. तर तुम्ही जर पाहिलं तर इथं भेट देणे बाकी म्हणजे ह्या महिन्याला ह्या बालकांच्या तारखा ह्या अपेक्षित आहे, या बालकांना हे लसीकरण होणं अपेक्षित आहे, म्हणजे यांची तारीख अजून आहे, यांचा अजून ड्यूमध्ये ही जाणार नाहीत, कारण की यांची तारीख अपेक्षित आहे. त्याच्यानंतर आपण पाहणार पूर्ण झाल्याचा आकडा पण देखील आपण इथं पाहणार. तर बघा, तुम्ही पाहिलं पूर्ण झाल्याचा आकडा तुम्ही या पद्धतीने बघू शकता की हे आपण पूर्ण झाल्यावर जर क्लिक केलं तर तुम्हाला इथं जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला जे लसीकरण बालकाचं झालेलं आहे ते दिसू शकतं, आणि जे तुमच्याकडून चुकून राहिलं गेलेलं असेल तर लसीकरण कार्ड मागवा आणि तीन महिन्याच्या आतील जे राहिलं असेल ते तुम्ही टाकून घ्या. त्याच्यानंतर मग आपण ओव्हरड्यूवर क्लिक करणार. ओव्हरड्यूवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आता दोन लाभार्थी दिसत आहे की ज्यांचं लसीकरण हे आपल्याला भरून घ्यायचं आहे. बघा, सोनू एकनाथ मोरे याचे तीन हे लसीकरण बाकी आहेत आणि सोनू गोकुळ पाटील याचे सात प्लस हे तिचं लसीकरण बा बाकी आहे. तर मी आता तुम्हाला सोनी गोकुळ या बालिकेचं लसीकरण भरून दाखवणार. तर आपण आता याच्यावर क्लिक करणार आहोत. तिच्या नावावर कुठेही क्लिक करा, ओपन होतं. तर बघा, त्या मुलीची लसीकरणाची लिस्ट ओपन झालेली आहे. ती लिस्ट ओपन झाल्यानंतर आपल्याला अगदी नेहमीप्रमाणे ओव्हरड्यूवर क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर मग आता आपल्याला इथं कॅलेंडर ओपन करून तारीख याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं कॅलेंडर ओपन होणार आणि नंतर आपल्याला हे ॲरोला क्लिक करायचं आहे. तर त्या बाळाचं लसीकरण हे बारा एप्रिललाच झालेलं आहे, त्याच्यामुळे मला ह्या ॲरोची गरज नाही. पण तुम्हाला जर मागच्या महिन्याचं टाकायचं असेल तर तुम्ही ह्या ॲरोला क्लिक करू शकता. परंतु मग त्या मुलीचं मेचं फक्त मला एकच महिना बदलावा लागला आणि एप्रिल करावं लागलं आणि त्याच्यानंतर तिची बारा तारीख मी टाकली आणि ओकेवर क्लिक करणार आणि तुम्ही पाहू शकता लगेच त्याच्यानंतर आपल्याला सादरवर क्लिक करायचं आहे. सादरवर क्लिक करून झाल्यानंतर मग अशा पद्धतीने तुम्ही जर पाहिलं तर त्या बालकाचं पेंटाव्हॅलेंट दोन हे झालेलं आहे. अशा पद्धतीने ओ पी व्ही दोन, त्याच्यानंतर I P V दोन ह्या पद्धतीने मी पूर्ण करून घेणार. आणि ते पूर्ण करून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता की त्या बालकाचं एफ आय पी व्ही दोन झालेला आहे, पेंटाव्हॅलेंट दोन झालेला, ओ पी व्ही दोन झालेला आहे. आणि त्याच्यानंतर पी सी व्ही जर तुम्ही पाहिलं तर पी सी व्ही दोन देखील त्या बाल बालिकेचा झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी टाकून घेतलं आणि डायरेक्ट तुम्हाला हे दाखवलं. तर भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही प्रत्यक्षामध्ये लसीकरण होत आहे, परंतु ते ऑनलाईन भरलं जात नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने ते दाखवत आहे. तर ओव्हरड्यूमध्ये जाऊ देऊ नका, आत्ताचं दिसेल, परंतु माझे देखील गेलेले आहेत, मी देखील पूर्ण भरलेलं नाही, परंतु आता मला देखील कळलं की मागचं टाकू शकत नाही, म्हणून आता देखील मी रेग्युलर टाकून घेणार. आणि हे काही बालकं कुपोषित असल्यामुळे त्यांचं लसीकरण हे वेळेवर होत नाही, त्याच्यामुळे माझे हे आकडे दिसत आहेत, अन्यथा माझं हे काम पूर्णच होतं. पण काही माहेरी ग-, म-, माता गेल्यामुळे त्यांचं बाकी राहिलं. आणि काही ही जे तुम्हाला हे जी म-, मुलगी दाखवत आहे, तर ही मुलगी एस ओ डब्ल्यूची होती, कमी वजनाची होती, त्याच्यामुळे त्या मुलीला दोन महिने ऑलरेडी लेट लसीकरण झालं, त्याच्यामुळे माझे ओव्हरड्यूमध्ये आकडे येत आहेत. तर तिला तिसरा हा ज-, पाच चार दोन हजार चोवीसला व्हायचा होता, देखील तो झालेला नाही, कारण की तिचं वजन वाढल्याशिवाय लसीकरण हे दिलं जात नाही, आपल्याला देखील माहिती आहे, त्याच्यामुळे हे ओव्हरड्यूमध्ये आलेले आहेत. आणि खूप महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला आणखी एक सांगणार आहे, ते देखील त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ अजून पूर्ण पहा. तर बघा, मी आता हे दुसऱ्या लाभार्थीचं याच्यावर क्लिक केलेलं आहे की मला जे तुम्हाला दाखवायचं आहे आता हे सोनू सिरसाट, हिचं जवळजवळ सगळं लसीकरण अगदी व्यवस्थित पूर्ण होत आलेलं आहे. तर आता मी त्या मुलीचं जे तुम्हाला दाखवणार आहे पुढचं, हिचं जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे, परंतु तिचं पण हे जे दोन ओव्हरड्यूमध्ये दाखवत आहेत, तर अठरा दोन दोन हजार चोवीस अठरा तीन दोन हजार चोवीसला ते लसीकरण झाल्यामुळे, आणि आता आमचं एप्रिल महिन्यामध्ये बारा चारला झालं, एक महिन्याचा गॅप पडला नाही, म्हणजे एक महिन्याचा गॅप पूर्ण लागतो, त्याच्यानंतर दुसरं लसीकरण पुढचं होत असतं. तर त्या मुलीचं एक महिना पूर्ण झाल्या नसल्यामुळे ते लसीकरण दिलं गेलं नाही, त्याच्यामुळे ते ओव्हरड्यूमध्ये दिसते. परंतु आता ते मेच्या दुसऱ्या गुरुवारी, आता येत्या गुरुवारी तिचं लसीकरण होऊन जाईल, पण ते ओव्हरड्यूमध्ये जाईल. आता अप हे झालं, हे मला सांगायचं होतं, हे झालं, परंतु आता ह्या गोष्टींना नाईलाज आहे, परंतु ह्याच्या खालचं महत्त्वाचं आहे ते तुम्हाला सांगायचं होतं, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की भगिनींनो, आता ज्यांचं लसीकरण तुम्ही पूर्ण केलेलं असेल आणि त्यांचं आता लसीकरण बाकी आहे, तर ते तुम्हाला शोधायची गरज नाही. याच्यामध्ये अपकमिंग म्हणजे हे लसीकरण आता येणार आहे, हे बाळा लसीकरण द्यायचं आहे ह्या महिन्याला, याचा अर्थ हा आहे. त्याच्यामुळे ज्यांचं पूर्ण असेल त्यांचं अपकमिंग येईल. तर जर तुम्ही रेग्यु रेग्युलर आणि व्यवस्थित जर लसीकरण बालकाचं टाकलं तर तुम्हाला ह्या पद्धतीनं ही नोटिफिकेशन पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तिथेच बालकाच्या ह्याच्यात जाऊन तुम्ही चेक करू शकता. जसं कॅशमध्ये होतं त्या पद्धतीनं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये देखील तुम्हाला या पद्धतीनं ते लसीकरण अपकमिंगचं दिसणार आहे. त्याच्यासाठी आता तीन महिन्याचं जे बाकी ते टाकून घ्या.
आणि आता त्याच्यानंतर जे राहिलं त्याचा नाईलाज आहे, पण जे शक्य आहे तेवढं करा. आता जे राहिलं तर ते त्यांचा टेक्निकल प्रॉब्लेम आहे, त्यांनी ज्या पद्धतीने कॅशमध्ये मागचं ओढत होतो त्या पद्धतीने याच्यात दिलं असतं तर आपण पूर्ण केलं असतं, पण आता ते कॅशप्रमाणे नाही. आता हे ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे, कॅश ऑफलाईन पण काम होत होते, याच्यामध्ये ऑनलाईन असल्यामुळे ते दिसत नाही. परंतु माझा असं वाटतं की कमीत कमी फेब्रुवारी महिन्यापासून तर तुम्ही आजपर्यंतचं लसीकरण याच्यात टाकून घ्या आणि याच्यानंतरचं जे जे आहे ते पूर्ण करत चला, जेणेकरून मागचं सोडा पण चालूचं पूर्ण करा. एवढंच मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. आता ते जर तुम्ही पाहून जर ते पूर्ण करून घेतलं तर नक्कीच मला असं वाटतं की हे काम खूप महत्त्वाचं होईल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओ ह्या दिसतील. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.